नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत चुलीवरचा पेने पास्ता. बघा, आपल्याला आज चुलीवर पेने पास्ता बनवायचा आहे. त्यासाठी आपण 500 ग्रॅम पेने पास्ता घेतलेला आहे. कोथिंबीर, 3 टोमॅटो घेतलेले, 2 शिमला, 2 गाजर, 4 कांदे घेतलेले आहेत. आलं, लसूण, हिरवी मिरची, पास्ता मसाला, मीठ, तेल. पास्ता वापरण्यासाठी आपण चुलीवर कढई ठेवलेली आहे. कढई पण तापलेली, त्याच्यात आता पाणी टाकून घेऊ. 4 तांबे पाणी टाकून घेऊ. पास्ता वापरण्यासाठी पाणी चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यात आता थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि गरम पाण्यात पास्ता टाकू. 5 ते 10 मिनिटं आपल्याला पास्ता वाफवून घ्यायचा आहे चांगला. आपला चुलीवर पास्ता वाफतोय तोपर्यंत आपण कांदे कापून घेऊ. कांदा चिरून झालेला आहे, तसंच आता गाजर पण बारीक चिरून घेऊ. कांदा गाजर चिरून झालेले आपलं, तसंच टोमॅटो पण बारीक चिरून घेऊ. शिमला मिरची पण बारीक चिरून घेऊ.
मिरचीचे आपण पातळ आणि बारीक काप करून घेणार आहोत. बघा, आपला पास्ता चांगला वाफलेला आहे. आता तो काढून घेऊ. पास्ता बनवण्यासाठी कढई ठेवलेली आहे. कढईत आता तेल टाकून घेऊ. सर्वात आधी आपण गाजर टाकणार आहोत. गाजर शिजायला जरा वेळ लागतो ना, त्याच्यामुळे गाजर टाकलेले आधी. गाजर नंतर आल्याचे तुकडे टाकून घेऊ थोडेसे, लसूण, हिरवी मिरची, हिरवी मिरची नंतर लगेच कांदा टाकायचा आहे. ह्या भाज्या आपल्याला जास्त पण नाही शिजवायच्या आहे, फक्त कच्चेपणा दूर होईपर्यंतच परतून घ्यायच्या. आता त्याच्यात आता शिमला टाकून घेऊ. शिमला नंतर लगेच टमाटे. बघा, आपल्या भाज्या चांगल्या पाहिजे तेवढ्या अशा परतून झालेल्या आहेत. आता आपण त्याच्यात पास्ता मसाला टाकून घेऊ. चवीनुसार मीठ. पास्ता वाफवताना मीठ टाकलेले आहे, त्याच्यामुळे आता अंदाजेच टाकायचे. बघा, आपला पास्ता कसा छानपैकी वाफवून झालेला आहे आणि मोकळा सुटसुटीत पण झालेला आहे. आता तो कढईत टाकून घेऊ. तळलेल्या मसाल्यांमध्ये पास्ता टाकल्याच्या नंतर 2-1 मिनिटं आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे पास्ता. बघा, आपला चुलीवरचा पेन पास्ता तयार झालेला आहे, खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. गरम गरम पास्ता केलेला आहे आम्ही, या खायला.
आमची चुलीवरची पेने पास्त्याची रेसिपी तयार झालेली आहे. आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा. धन्यवाद.